जिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. गळहार वाहुनी याही पुष्प फुले जागती नाचती छान मुले.
नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना. देवा तुझ्या घरी तू एकटाही चार, राहतून दिस चार चार. गणराया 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 गणराया.
राटाला बाई पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला. राटाला बाई पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला. पाणी जाऊ दे पाटाला बाई नाळीच्या बनाला, नाळीच्या बनाला. राटाला पाणी पिले राटाला. पिले राटाला बाई पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला. उठ उठ रे माळी दादा बैजू पिले राटाला, बैजू पिले राटाला.
दादा बैल झुपले राटाला, बैल झुपले राटाला,
देवळाकडे सुकली.
बाई पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला.
बैल झुपले राटाला बाई पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे.
नमंतानंता तू नायका मागदेची
पायाखाली घालून ठेव. अशी तुझी सेवा चाकरी करते. वाडीची एकाग्रता अबाधित ठेव. सर्वांकडून वाडीची सेवा चाकरी करून घे. वाडीचे जे काही उत्सव असतील ते एकत्र कुटुंबात साजरा करून सगळ्यांना बुद्धी दे. सगळ्यांच्या मनात पॉझिटिव्ह विचार कर. सगळ्यांना
ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमचे, देतो निरोप तुमचा देवा तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे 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 माझा मोरया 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 माझा मोरया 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 माझा मोरया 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 माझा मोरया मोरया मोरया.